होय, मी वर्दी मिळवणारच असा निश्चय केलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी पोलीस शिपाई चालक भरती परीक्षेकरता अभ्यासक्रमांतर्गत वाहतूक विषयक जे जे हवे ते ते साध्या सोप्या भाषेत देणारा यशोदाई संदर्भ. पोलीस शिपाई चालक भरती मार्गदर्शक सन दोन हजार एकोणीसच्या वीस प्रश्नपत्रिका आवश्यक तेथे स्पष्टीकरणासह, वाहतूक विषयक साडेचारशे इम्पॉर्टंट एम सी क्यू स्वतंत्र प्रकरण, याची रंगीत स्वरूपात वैशिष्ट्ये, वाहतूक चिन्हे, रोड मार्किंग, वाहतूक दिवे, वाहन इंडिकेटर, हँड सिग्नल्स, चालकाचे हस्तनिर्देश, मैलाचे दगड, नंबर प्लेट्स प्रकार, घातक पदार्थाच्या वाहतुकीसाठी चिन्हे, मोटार वाहन विभाग महाराष्ट्र राज्य संरचना व माहिती, वाहतूक विषयक महत्त्वाचे कायदे, माहिती व नियम, तसेच सर्व शासकीय खात्यांच्या वाहन चालक भरतीसाठी अतिशय उपयुक्त संदर्भ. विनायक घायाळ यांच्या अनुभवी व व्यासंगी लेखणीतून साकारलेला परिपूर्ण संदर्भ. खरेदी करण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच संदर्भ मागवा.